शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आता घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मी उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्ध जे होण्याची शक्यता होती काय ते अमेरिकेनं रोखलं? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की भारत पाकिस्तान यांच्यातील संभावित युद्ध काय अमेरिकेनं रोखलं? आता आपण या ठिकाणी सोशल मीडियावरती काही गोष्ट अनुभवत असताल की या ठिकाणी काय म्हटले गेले की भारतावरती अमेरिकेनं प्रेशर टाकला आणि याच्यामुळं भारत आणि पाकिस्तान यांच्यातील जे युद्ध होण्याची शक्यता होती ती त्या ठिकाणी संपवण्यात यश आलं. म्हणजे असा सांगण्याचा या ठिकाणी हेतू आहे की अमेरिकेच्या सरकारपुढे भारतीय सरकार झुकलं. याच्यामध्ये कोणती गोष्ट सांगितल्या जाते की डोनाल्ड ट्रम्प यांनी दीड तास अगोदरच ट्विट करून सांगितलं की आता भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य परिस्थिती ही निवळणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये भारतीय नागरिकांच्या मनात संभ्रम निर्माण होणं त्या ठिकाणी स्वाभाविक आहे आणि जो संभ्रम तुमच्या मनात निर्माण झालाय आता हा संभ्रम तुमच्या मनातून दूर करणार आहे. काय खरं काय खोटं सगळं सांगणार आहे. याच्यासाठी आपण एकच काम करा की हा जो व्हिडिओ तो शेवटपर्यंत पहा आणि जिथं तुम्हाला व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त भारतीय नागरिकांपर्यंत हे सत्य पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि मायबाप शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो, भारतीय नागरिकांनो, आपल्या सैन्याला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो आणि भारतीय नागरिकांनो, तुमच्या मनातील सध्याचा हा जो रास्त प्रश्न आहे की भारत सरकार काय अमेरिकेच्या सरकार पुढे झुकली, काय मोदी सरकार डोनाल्ड ट्रम्पच्या पुढे झुकली, काय मोदी सरकारवरती अमेरिकेच्या सरकारनं दबाव आणला? आणि हे त्या ठिकाणी सांगितलं जात आहे की दीड तासापूर्वी डोनाल्ड ट्रम्पनं कसं काय घोषित केलं की भारत पाकिस्तान युद्ध या ठिकाणी थांबणं. तसं बघायला गेलं युद्ध कोणी पण रोखू द्या, काही टेन्शन नाही, चांगली गोष्ट आहे. जगात युद्ध कुठं व्हायलाच नको, पण क्रेडिट घेण्याची जी या ठिकाणी स्वाभाविक पद्धत आहे त्यामागचं सत्य काय, चला आता आपण बघून घेऊया. याचं झालं असं, ज्या वेळेस भारतानं ऑपरेशन सिंदूर सात मेच्या रात्री लॉन्च केला, पहिल्या झटक्यामध्येच नऊ जे दहशतवादी शिबिरं होते ते त्या ठिकाणी जे आहे ते संपुष्टात आली.
यानंतर त्या ठिकाणी पाकिस्ताननं काय केलं, चीनची जी शस्त्रास्त्र आहेत ती घेतली आणि धडाधड धडाधड भारतावरती अटॅक केला. भारताची एअर डिफेन्स सिस्टीम, सैन्य दल, तिन्ही सैन्य दल पकडा त्याच्यामध्ये, भूदल, नौदल आणि वायुदल, म्हणजे आपल्या भाषेत आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स यांनी चोख प्रत्युत्तर दिलं. याच्यामुळे भारताचं काही नुकसान झालं नाही. आता या ठिकाणी मग काय झालं, भारतानं जेव्हा प्रतिहल्ला चढवला तेव्हा मात्र पाकिस्तानचं डिफेन्स सिस्टम असू द्या, त्यांची महत्त्वाची एअरपोर्ट्स असू द्या, ते मात्र खूप मोठ्या प्रमाणात ध्वस्त झाली. मग अशा परिस्थितीमध्ये घाबरलेल्या पाकिस्तानने डोनाल्ड ट्रम्पशी संपर्क साधला की तुम्ही काहीतरी करा, नाही तर आम्हाला खूप या ठिकाणी अडचण निर्माण होऊ शकते. मग डोनाल्ड ट्रम्प यांनी काय केलं की पाकिस्तान हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे भविष्यात, तर मग अशा परिस्थितीमध्ये त्यांनी विचार केला की आपण एक काम करूयात की पाकिस्तानला या ठिकाणी जे आहे ते मोहरा बनवायचं, पण असं दाखवायचं की डोनाल्ड ट्रम्प यांनी सगळं केलं. तर मग पाकिस्तानला डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं की तुम्ही काय करा, या ठिकाणी भारताच्या डी जी एम ओला फोन लावा. लावला फोन आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सांगा की बाबा आपल्याला अशा पद्धतीनं युद्ध रोखायचं आहे आणि इथून पुढे काही युद्ध होणार नाही किंवा ही परिस्थिती निवळायची. आणि त्यांना माहिती आहे की भारत हा समजदार देश आहे, भारताला वाटते की बाबा कशाला कोणाला त्या अडचणी, समोरचा जर शांततेत घेत असेल तर आपणही शांततेत घेणार. मग त्यानुसार डोनाल्ड ट्रम्पने ही जी आखणी केली ती आखणी एकदम व्यवस्थित बसली आणि आपला होकार जसा तिथल्या पाकिस्तानच्या डी जी एम मिळवत जाऊ द्या, तुम्हाला वाटतंय ना तर तुम्ही जर काय करणार नसाल तर आम्ही पण काय करणार नाहीत आणि आपण काय करू मग आता ह्या युद्धाच्या परिस्थितीला इथंच समाप्त करूयात. मग त्याच्यानंतर ही जी बातमी आहे ते पाकिस्तानच्या डी जी एम ओने कोणाला दिली, डोनाल्ड ट्रम्पला. आणि मग डोनाल्ड ट्रम्प यांनी काय केलं की सगळी गोष्ट व्यवस्थित अभ्यासली तिथं आणि आता की या ठिकाणी जे आहे की युद्ध संपणार हे जसं त्यांचं फोनवर बोलणं झालं आणि आपली प्रेस कॉन्फरन्स होणार त्याच्या अगोदरच त्यांनी जाहीर करून टाकले की आता संध्याकाळी पाच वाजल्यापासून युद्धबंदी झाली आहे, तर युद्धाची काही परिस्थिती नाही, सगळी निवडली. आता याच्यामध्ये उद्देश काय असू शकतो या ठिकाणी ट्रम्पचा तो त्यांना माहीत, पण एक नोबेल पारितोषिक मिळवण्यासाठीची ही धडपड असू शकते. परंतु त्याच्या दुसऱ्याच दिवशी मोदी सरकारने स्पष्ट केलं की आम्ही कुणाच्या दबावात किंवा कुणाच्या असणाऱ्या या ठिकाणी पाठिंब्याने किंवा पाठिंब्याशिवाय युद्धाला या ठिकाणी स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला नाही. हा आमचा स्वतंत्र निर्णय आहे, संप्रभुतेचा निर्णय आणि आहे आणि हे ऑपरेशन सिंदूर फक्त स्थगित केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर हे या ठिकाणी संपुष्टात आलेलं नाही. याचा अर्थ ही तात्कालिक बंदी आहे, कायमस्वरूपी नाही. जर समोरच्यानं शांततेत घेतलं तर हे शांततेत राहील आणि जर नाही घेतलं तर मग जे व्हायचं ते होईल.
आणि याच्यातून पुन्हा स्पष्ट झालं की या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्पला पाकिस्तानने माहिती दिल्यामुळं डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट केलं. याच्यामध्ये भारत कधीही कुठेही झुकला नव्हता, झुकला नाही आणि भविष्यात झुकणार सुद्धा नाही. कारण भारत भारतीय लोकांचं या ठिकाणी जे आहे ते बाबा शांततेत घेऊ, परंतु या ठिकाणी विनाकारण कुणापुढे झुकणार नाही. तर ही संपूर्ण सत्यता होती जी तुमच्यासमोर आज मी मांडली आहे. तर या पद्धतीनं हा घटनाक्रम घडलाय. इथं आपलं भारतीय सरकार कधीही कुठेही कुणापुढे झुकलं नाहीये, फक्त आपल्या समजदारीचा या ठिकाणी त्यांनी गैरअर्थ काढला आणि आपण कसे समोरचा शांततेत घ्यायला म्हणून आपण होकार देणार हे गृहीत धरून त्यांनी त्या ठिकाणी हे ट्विट केलं. आणि त्याच्यातून मग हे लक्षात आलं की भारत पाकिस्तान युद्ध हे थांबणार असं डोनाल्ड ट्रम्पने ट्विट केल्यानंतर लगेच दोन तासांनी थांबलं. तर याचा अर्थ डोनाल्ड ट्रम्पमुळे थांबलं नाही, ते भारत सरकारने घेतलेला व्यक्तिगत स्वतंत्र निर्णय आहे हे समजून घेणं गरजेचं. तसंही युद्ध काही कामाचं नाही, युद्ध थांबायलाच पाहिजे, पण समोरच्याच्या हातात आहे, फक्त आपल्या एकट्याच्या हातात नाही. तर ही सत्यता तुमच्यासमोर मांडणं गरजेचं होतं. जे माझे विचार होते मी तुमच्यासमोर मांडलेले आहेत. आता याबद्दल तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. आणि शिवाय आपल्या सैन्याला पाठिंबा देण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना आता मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप आभार व्यक्त.